नमस्कार, आजच्या एकदम फ्रेश अशा या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
अगं आई, आज आपण चेरी पिकिंगचा व्हिडिओ करतोय का?
हो अरे, आपला चेरी पिकिंगचा एक वेगळा अनुभव सर्वांसोबत शेअर करूया ना?
हो, नक्कीच करूया.
बरं मला सांग, पिकिंग म्हणजे काय असतं आणि ते कधी करता येतं?
इकडे उन्हाळ्यामध्ये आपण चेरी, स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी अशा बेरीज पिक करू शकतो.
हे पिकिंग करण्यासाठी कुठे बरं जावं लागतं?
इथल्या शेतकरी त्यांच्या फार्ममध्ये आपल्याला पिकिंग करायचे परमिशन देतात.
मला सांग, तुला पिकिंग करायला आवडतं का आणि जर हो तर ते का बरं?
हो, मला पिकिंग करायला खूप आवडते आणि फार्ममध्ये गेल्यावर मला आपल्या गावाची आणि आपल्या शेताचीही आठवण येते. आपण इंडियाला गेल्यावर दादा आणि आजीसोबत शेतात जातो ना, त्याचीही आठवण येते.
बरं मला सांग, पिकिंगला सुरुवात करताना त्यांनी काय सांगितले होते?
चेरी पिक करताना त्यांच्या लहान स्टेमपासून चेरी तोडायच्या आणि झाडावर चढून चेरी तोडायचे नाही असंही सांगितलं होतं. Means no climbing on the trees. छान रेड आणि फ्रेश चेरीज चूज करायच्या.
ओके, मग किती चेरी पिक करता येतात?
आपल्याला जे बास्केट दिलं असतं ते भरून घ्यायचं आणि ते पेही करायचं असतं.
आणि मग एवढ्या साऱ्या चेरीजचं आपण काय काय बनवलं?
भरपूर साऱ्या चेरीज तर आपण खाऊन टाकले आणि तू आमच्यासाठी खूप डिलिशियस स्लशी केलं होतीस, म्हणजे चेरी ज्यूसच. आणि हो, आईस्क्रीम पण करणार आहेस ना?
हो, करेन की, कारण पिकिंग झाल्यावर आईस्क्रीम तर हवंच ना. शास्त्र असतं ते, हो की नाही? काय मग, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आमचा हा प्रयत्न आवडला का तुम्हाला? आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट्स करून जरूर कळवा.
आणि अजून एक, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब फॉर मोर कॉन्टेंट.
धन्यवाद.